दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे. पूर्णा येथील आशाबाई देवराव हिरे यांची नात पूर्णा येथील नामवंत पेंटर किरण देवराव हिरे यांच्या मुलीचा प्रथम वाढदिवस व नामकरण सोहळा सिद्धार्थनगर येथे त्यांच्या राहत्या घरी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. मुलीचे मामा अनिल हिरे यांच्या हस्ते मुलीला हार घालून सर्वांच्या उपस्थितीत बालिकेचे नाव अभिरा ठेवण्यात आले. आशाबाई देवराव हिरे आजी आजोबा, नंदाबाई गजानन इंगळे आजी आजोबा, शांताबाई पंडित गायकवाड मोठी आजी, प्रीती अनिल अहिरे आत्या मामा, कोमल किरण हिरे मम्मी पप्पा, अनिल देवराव हिरे मोठे पप्पा, विकास देवराव हिरे अंकल सह वाशिम येथील शोभाबाई अर्जुन दवणे, मायाबाई भुरे, चक्रवर्ती वाघमारे, सामाजिक कार्यकर्ते दादाराव पंडित, गौतम साळवे, बौद्धाचार्य त्र्यंबक कांबळे, राजकुमार सूर्यवंशी, ॲडव्होकेट राष्ट्रपाल पाईकराव, शाहीर गौतम कांबळे, राजू गायकवाड, चंद्रमणी लोखंडे, शिवाजी वेडे, प्रवीण कनकुटे, सोनू कांबळे, विशाल गावडे, सम्राट कांबळे, छबुबाई करवंदे, पूजा गायकवाड, उज्ज्वलाबाई गावडे, स्वीटी जावळे, सुलक्षणा खरात, नंदाबाई गावडे, चौत्राबाई पांडुरंग अहिरे या सर्वांनी सोना उर्फ अभिराला आशीर्वाद देत पुढील निरोगी आयुष्यासाठी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
हिच्या वाढदिवसानिमित्त जे शुभेच्छा देण्यासाठी आम्ही जे आलो, खूप बारीक वाटेने आलो आणि आमचं अभिरीला अभिराला शुभेच्छा देतो की चांगलं शिक्षण त्यांनी घेतलं पाहिजे.
मुलीला देखील मुलाप्रमाणे शिक्षण द्यायचं आहे. मुलीच्या पंखामध्ये शिक्षणाचं बळ देऊन मुलीला उंच भरारी मारण्यासाठी संधी द्यायची आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू कोड बिल लिहून सर्वांना, सर्व महिलांना सन्मान दिलेला आहे. तेव्हा महिलांनी देखील मुलींना शिक्षण शिकलं पाहिजे, शिक्षणाची प्रगती झाली पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षणाची गंगा प्रत्येकाच्या दारासमोर आणून उभी केलेली आहे, परंतु त्या शिक्षणाचं बाजारीकरण झालेलं आहे. पैसे द्या आणि शिक्षण घ्या, पहिल्यासारखं मोफत शिक्षण झालेलं नाही. उच्च दर्जेदार जर शिक्षण द्यायचं असेल तर आपल्याला पैसा देखील तसाच मोपावा लागत आहे. उंच शाळेमध्ये आता जिल्हा परिषदेच्या शाळा बंद होत आहेत आणि खाजगीकरण झालेलं आहे. आपण लाखो रुपये डोनेशन देऊन मुलीला कसं शिकवायचं? तेव्हा येणारा काळ आपल्याला माफ करणार नाही. अर्धी भाकर खा, मोळी विका, परंतु आपल्या मुला मुलीला दर्जेदार शिक्षण द्या. बाबासाहेब आंबेडकरांनी M A, P H D, D S C, L L D, delete बाराटला एवढं शिक्षण घेतलं आहे. तेव्हा अभिरा ही बालिका निश्चित त्यांच्या जीवनामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी जे शिक्षणाचं महत्त्व पटवून सांगितलेलं आहे ते शिक्षण घेऊन पुढे जाण्याचा संकल्प करणार आहे. तेव्हा या ठिकाणी बालिकेला आयु, वर्ण, सुख आणि बल संपादन हो आणि भावी काळामध्ये बाबासाहेब आंबेडकरांची एखादी तरी डिग्री संपादन करो अशी या ठिकाणी शुभेच्छा देण्यात येत आहे. सर्वांनी घोषणा द्या, भगवान बुद्ध की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बौद्ध धम्माचा.